आज आपण palak paneer recipe पाहणार आहोत. मी त्यासाठी पालक घेतला आहे आणि एका पातेल्यामध्ये मी पाणी उकळायला ठेवलं आहे. उकळलेल्या पाण्यामध्ये आपल्याला 5 मिनिटासाठी पालक ठेवायचा आहे. 5 मिनिटं आपण हे आता पालक गरम पाण्यात ठेवायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. तेल थोडं गरम झालं की आपल्याला खोबऱ्याचे काप घ्यायचे आहे. ते खोबऱ्याचे काप आपल्याला थोडे लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आणि मग आपल्याला त्याच्यात थोडा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. आपला कांदा थोडा लाल होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची, लसूण, आपल्याला ना थोडी हिरवी मिरची जास्त घालायची आहे आणि लाल तिखट आपल्याला चवीनुसार थोडं कमी घालायचं आहे. मी त्यामुळे हिरवी मिरची जास्त घेतली आहे. आणि आता हे आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपलं पालक थंड झाला, पालकसुद्धा आपल्याला मिक्सरमधनं काढून घ्यायचं आहे. आपले दोन्ही पेस्ट तयार आहे. आता आपल्याला कढईमध्ये तेल घ्यायचं आणि आपल्याला थोडे जिरे टाकायचे आहे आणि आपण जी कांदा, लसूण, खोबरं, हिरवी मिरची पेस्ट तयार केली होती ना, ती सगळी आपल्याला तेलामध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. छान आपल्याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. आता आपण मिरच्या जास्त घेतल्या होत्या ना, त्याच्यामुळे आपल्याला लाल तिखट थोडंच घ्यायचं आहे. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी पनीर टाकले आहे आणि मी पनीरसहित आपल्याला आता हे परतून घ्यायचं आहे. हे परतणं झालं की आपल्याला पालकाची पेस्ट टाकायची आहे. आता हे सगळं मिळून आपल्याला परतून घ्यायचं आहे. रेस्टॉरंटसारखी आपली पालक पनीर आपण ही घरी करू शकतो. आता याच्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या या मराठी स्वाद चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.